अविनाश चौधरी सर आणि संदीप टेमकर. इकडे इकडे गजानन पाटील, मनीष राणे आणि माळी सर असे या ठिकाणी आपण सामनाधिकारी पाहतोय. मैदान क्रमांक 1 आणि मैदान क्रमांक 2 साठी निरीक्षक म्हणून जनार्दन पाटील सर तसेच इतर सर्व सामनाधिकारी. आपण
तुम्ही नेमका शूटिंग काही उपयोग नाही.
या ठिकाणी एक मोठं कार्य करत आहात. प्लीज आपण मागे यायचं आहे, लक्षात घ्या. आपण सगळ्यांनी पुढे यायचं नाहीये, प्लीज.
अरे आज यायला लागलं का नाही?
विनंती आहे. प्लीज प्लीज मागे व्हा. म्हणजे सगळ्यांनी पुढे यायची गरज नाहीये, प्लीज. न्याय मागण्याचा जरी अधिकार असेल. चला, सामना सुरू होतो. प्लीज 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 जरा बाहेर बोला. विनंती आहे.
धरला.
खेळ सुरू झाला.
शूटिंग तर काहीच नाही दिसत.
तर आतापर्यंत सुंदर अशी स्पर्धा या ठिकाणी संपन्न झाली. हीच अपेक्षा आहे आमच्या सर्व खेळाडूंच्या वतीनं, सर्व रसिक प्रेक्षकांच्या वतीनं.
गोळा आला गोळा.
तर सामनाधिकारी योग्य निर्णयाच्या माध्यमातून आपण सामना सुरू करा. सामना मात्र त्या ठिकाणी आपण सुरू होत असताना पाहतोय. तर मैदान क्रमांक 1 वर जयगावदेवी कातळा वर्सेस जय हनुमान वाघोडे हा मैदान क्रमांक 1 वर रंगलेला सामना पाहतोय. तर मैदान क्रमांक 2 वर गौरावाडी पेण वर्सेस जय हनुमान मोरंडे.
या कोण काल मंदी हिंडेल.
मोरंडे संघाचा चढाईपटू आपण त्या ठिकाणी पाहतोय आणि
अरे काय करत आहे मंदी यार.
गौरावाडी पेण हा देखील एक आक्रमक पद्धतीने खेळ करत असताना पाहतोय.
बोंडो कोण लक्ष जाते का नाही ना.
निर्माण झालेली एक भव्य दिव्य स्वरूपाची जिल्हास्तरीय आदिवासी कबड्डी स्पर्धा. ही स्पर्धा सांगतेच्या बाजूने झुकत असताना, शेवटाकडे वळत असताना आपण या दोन संघामध्ये पाहतोय. संघाला विनंती असेल, आपण एकमेकांसमोर बोलायचं नाहीये. संघ आपण फक्त बोलू शकताय, बाकीच्यांनी कुणी पुढे यायचं नाहीये. एक यशस्वी कबड्डी स्पर्धा होणं नक्कीच आपली कबड्डी स्पर्धा मित्रांनो, रायगड जिल्ह्यातील नामांकित संघ आहे. योग्य निर्णयाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपण या ठिकाणी अंतिम टप्प्यामध्ये जाणार आहोत. चालू सामना गौडावाडी पेण वर्सेस जय हनुमान मोरुंडे या दोन संघांमध्ये सुरू असताना पाहतोय. एक लोणाचा बोजा अर्थातच जय हनुमान मोरुंडे या संघावर मात्र गौडावाडी पेण या संघानं मात्र आपण दिलेला पाहतोय. मात्र सामन्याचा शेवट कशा पद्धतीने त्या ठिकाणी होणार हे देखील आपल्याला पाहण्याजोगं आहे. तर मैदान क्रमांक 1 वर आपण पाहतोय जय गावदेवी कातळा रोहा वर्सेस जय हनुमान वाघोडे या दोन संघातील खेळ. ते देखील दोन्ही संघ आक्रमक पद्धतीने आपण खेळ करत असताना पाहतोय. मात्र शेवटामध्ये कोणते दोन संघ त्या ठिकाणी प्रवेशाचे पात्र ठरतील? हो हो हो, क्या बात है. मैदान क्रमांक 1 वर मात्र एक चांगल्या चढाईचं आपण प्रदर्शन पाहिलं, जो जय गावदेवी कातळा रोहा वर्सेस जय हनुमान वाघोडे या दोन संघामध्ये पाहायला मिळतोय. आता मात्र वाघोडे संघाकडनं चढाई करणारा हा एक चटचटीत बांध्याचा चढाईपटू आपण पाहतोय इथे मात्र. आणि मैदान क्रमांक 2 वर अर्थात चढाईपटू मात्र बाद झाला. कधी पकडीच्या माध्यमातून, कधी चढाईच्या माध्यमातून या ठिकाणी हे खेळाडू मात्र आपलं वर्चस्व सिद्ध करत आहेत, प्रसिद्ध करत आहेत. मात्र प्रत्येकाचा खेळ हा आपल्या संघासाठी असेल, आपल्या क्रीडा मंडळासाठी असेल, आपल्या गावासाठी असेल, आपल्या तालुक्यासाठी असेल, नव्हे तर आपल्या जिल्ह्यासाठी असेल. कारण आपल्या गावाचं प्रतिनिधित्व करणारे संघ, आपल्या तालुक्याचं प्रतिनिधित्व करणारे संघ या ठिकाणी जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये आपण खेळत असताना पाहतो. मात्र विजयी भूमिका कोणाच्या बाजूने या ठिकाणी असणार हे देखील पाहण्याजोगं आहे. रसिक मन एक चांगल्या मनाने या ठिकाणी कबड्डी स्पर्धा पाहतोय. अर्थातच आपल्या या आजच्या सुट्टीच्या दिवसामध्ये या ठिकाणी एक चांगल्या प्रकारची कबड्डी पाहण्यासाठी मात्र हा वर्ग आलेला आहे. एक गुण त्या ठिकाणी टिकला जातोय तो गावदेवी सॉरी जय हनुमान मोरुंडे संघाच्या बाजूला. पाहायचा पुढचा खेळ, दोनही संघ टाईट आहे, मग टाईट असताना फाईट तर होणारच. मग ही फाईट करत असताना इथे मात्र आपण पाहतोय खेळ रंगला कबड्डीचा, अर्थात RCFच्या मैदानावर. न भूतो न भविष्यती असा खेळ, सुंदर अशा छताखाली अगदी सकाळच्या सत्रामध्ये सुरू झालेली कबड्डी संध्याकाळच्या सत्रामध्ये आपण खेळ करत असताना आपण पाहतोय इथे मात्र दोन संघांमध्ये सेमीफायनलची लढत मैदान क्रमांक 1 आणि मैदान क्रमांक 2 वर. दोन्ही संघांमध्ये थोडं दहशतीचं वातावरण तर नक्कीच आहे, कारण जिंकायचं तर आहे परंतु लढायला देखील लागणार आहे, कारण लढल्याशिवाय जिंकताच येत नाही मित्रांनो.
आला.
ही जी आपण कबड्डी स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेली आहे, सेमीफायनलचे मुकाबले चालू आहेत आणि या सेमीफायनलच्या मुकाबल्यांचा आस्वाद घेण्यासाठी सन्माननीय हरळीकर सर इथे आलेले आहेत, पी मगेश सर इथे आलेले आहेत, त्यानंतर नयन सर इथे आहेत, त्यानंतर सन्माननीय वाघे सर सुद्धा इथे आहेत, अभय गरज सर सुद्धा इथे आहेत. त्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतोय. कबड्डी स्पर्धा म्हटली की दुखापती होणार, कोणाला मार लागणार, कोण जिंकणार, कोण हारणार, परंतु कबड्डीचा वेड आहे ते कधीच संपणार नाहीये, कारण हा कबड्डीचा प्रवास ज्या पासून चाललेला आहे, मातीतून कबड्डीचा खेळ चालू झालेला आहे आणि आजही आपण या लाल मातीच्या मैदानात, लाल मातीच्या मध्ये सर्व खेळाडू अगदी माखलेले आपण पाहतोय. बघा, एका बाजूने प्रयत्न झाला, दुसऱ्या बाजूने सुद्धा प्रयत्न झालेला आहे. राईट साइड वरून अटेम्प्ट केला, लेफ्ट साइड वरून अटेम्प्ट केला, पण यश मात्र मिळालेलं नाहीये. एमटी लेग आपण पाहिलेली आहे. जो खेळाडू अगदी टर्नला खेळतोय.
हॅलो, हा हे माहित ते वाघोड्याच लागले ते आता हे बाजू. हा ऐकू ना यार.
सामना पुन्हा एकदा आपण पाहतोय गौलावाडी पेण वर्सेस जय हनुमान मोरुंडे या दोन संघातील खेळ.
हा
मोरुंडे संघाकडून या ठिकाणी चढाईसाठी गेलेला खेळाडू आपण गौलावाडी पेण या संघामध्ये पाहतोय. कारण कबड्डी विशेषतः आपण पाहतो अलिबाग आणि पेण तालुक्यामध्ये प्रामुख्यानं खूप मोठ्या प्रमाणावर ही कबड्डी रमली गेली आहे. तसा रोहा तालुक्यामध्ये देखील तेवढ्या प्रमाणात कबड्डी आहे, परंतु पेण आणि रोहा या दोन तालुक्यामध्ये प्रामुख्याने एक मोठी कबड्डी आहे जी खऱ्या अर्थानं आपल्याला पाहायला मिळते.
बराच लागलाय.
आणि आज देखील इथे अनेक संघ सहभागी झाले या कबड्डीमध्ये. एक मोठा गोतावळा हा कबड्डीचा परिवार आहे मित्रांनो. एक आपलेपणाची साथ आहे. इथे प्रतिस्पर्धी संघ जिंकतोय म्हणून या ठिकाणी वेदर असं कधीच होत नाहीये. जिंकणारा संघ देखील आपलाच आहे, कारण त्याच्या
आमचं सांगतात आम्ही त्यांना ठेवायचो आम्ही.
शूटिंग काढलीस ते ना दोघांची.
कोणाची? हा.
पण नको रे. ये दोघं पडाण्या पुढे म्हणजे तो
वारे दंब काजूच्या ब्या फोडून आलात नाही.
गार्डन म्हणजे
ना ना तू कवा निश्चय तेटून काय रे शेट्या?
हा?
तू कवा निश्चय तेटून?
ना मग तो येत जाऊत.
गाजराव.
येत जाऊत.
पुढील खेळ मध्यंतरानंतरचा मात्र सुरू झालाय.
बोर्ड काय वाचवाय आता.
गवळावाडी पेठ वर्सेस जय हनुमान मोरोंडे.
नाही दिसत.
नामांकित संघ आहे अलिबाग तालुक्यातील जय हनुमान मोरोंडे. हा देखील तितकाच नामधारी आणि नामांकित संघ म्हणून गणला जातो.
मस्त.
उत्तम सर्वोत्तम चढाई आपण पाहिलेल्या चढाई पाहताय की खूप सुंदर आणि अप्रतिम. तर पेण तालुक्यातील गवळावाडी पेण हा देखील एक नामांकित संघ आहे. क्रमांकासाठी किंवा तृतीय क्रमांकासाठी आपण या ठिकाणी पाहता आहातच ना, मग त्याच्यामध्ये भारत सुरू होते, सांगण्याची गरज नाहीये.
काय रे?
बिनधास्त खेळा, चांगला खेळ करा, आत्मविश्वासाने खेळा, कॉन्फिडन्सने खेळा आणि तरच आपण यशाचं पात्र ठरणार आहात. आपण खऱ्या अर्थानं बक्षिसाचं पात्र ठरलेलंच आहात. संघ पाहतोय
ते बोन गेल ते रे, जाऊन दे. अरे पण बाजू आहे ना.
जय गावदेवी कातळा रोहा वर्सेस जय हनुमान वाघोडे हा मैदान क्रमांक 1 वर आपण पाहतोय. तिकडे देखील झकास खेळ, एक बहारदार खेळ, एक रंगमारा खेळ आणि आपल्या चहू बाजूला हे चार संघ मात्र एकमेकांसमोर खेळतात. प्रत्येक खेळाडून या ठिकाणी जबाबदारी पूर्ण केलेला खेळ हा आपल्या बक्षीस पात्र झाल्याचं एक प्रतीक आहे. बक्षीस पात्र झाल्याचा एक अनुभव आपल्याला देत आहे.
उद्या आपण ट्राय करेल हो.
कारण RCF कंपनीच्या माध्यमातून या ठिकाणी ठेवण्यात आलेली कबड्डी स्पर्धा, 64ची भाग्यपत्रिका असलेली कबड्डी स्पर्धा आपण चार संघांना मात्र करून दाखवलं.
नाही यार, लगेच पहा मग करते का आता.
आधी केलं मात्र सांगितले हे निश्चितपणे या ठिकाणी. आता मात्र आपण पाचव्या फेरीमध्ये खेळत आहात आणि सहावी फेरी आहे, ही अंतिम फेरी असणार आहे.
कितीची लीड आहे?
आता उपांत्य फेरीचा सामना आहे, तदनंतर मात्र अंतिम सामना असेल. हा आपल्याला या ठिकाणी खेळायचा आहे. मग अंतिम सामन्यामध्ये कोण? जय गावदेवी कातळा रोहा असेल, जय हनुमान वाघोडे असेल,
नका ना काय करू लगेच.
आवरा मत गावला असता.
हा
गवळावाडी पेण असेल की जय हनुमान मोरोंडे असेल.
गावला असता.
आता पुन्हा एकदा मोरोंडे संघाच्या बाजूला चढाई करणारा एक आक्रमक दिशा लावलेला खेळाडू मात्र या
नको घुसू गाड्या.
घुसू नको म्हण.
ठिकाणी येणार की थांबणार? इथे मात्र बाद होतोय. कोणत्या संघाचं वर्चस्व या कबड्डी स्पर्धेमध्ये राहणार हे देखील पाहण्यासारखं आहे.
कोणाला कळला? हा.
का तो बाहेर गेला?
कोण?
ना ना, आवडा येडा आहे ना.
बाहेर गेला?
तो बघ बाहेर.
का?
मात्र कोणता संघ या ठिकाणी करणार?
अरे, बाहेर गेला.
ये धर.
जर बादशाह.
आपण स्पर्धेमध्ये पाहतोय.
येडा आहे ना ना का?
तेवढीच तुडुंब गर्दी आहे. दोनही सामन्यांना पाहण्यासाठी दोनही संघांना आपण पाहतोय.
ते येडावला त्या
ना डोकाच नाही चालला ना त्याचा.
कसा नाही ते काल बाहेर गेला.
आज वाढदिवस सुद्धा आहे, तर या स्पर्धेच्या माध्यमातून आणि RCF परिवाराच्या माध्यमातून त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा असणार आहेत.
आवडा येडा ना त्याला अजून मोड नाही ना.
आजचा तुमच्यासाठी महत्वाचा दिवस असून सुद्धा या RCF आयोजित
ना घ्या, त्यांचा रायडर बाहेर आहे.
कबड्डी स्पर्धेमध्ये तुम्ही इथे उपस्थित राहिलात त्याबद्दल धन्यवाद.
नाही ना अरे.
रामू ऐ.
धन्यवाद. पुन्हा एकदा आपल्याला वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. अर्थात सर्व रसिकापेक्षा सर्व खेळाडूंच्या माध्यमातून एक परम भाग्य आहे की आज महाराष्ट्र दिन देखील आहे, कामगार दिन देखील आहे आणि अशा
येडगडी. आरामात कोंडला असता रे.
जे खऱ्या अर्थानं मेहनत करत असतात, जे यशस्वी होतात, असा हा कबड्डी खेळ आहे.
मारेल आरामात.
एक रांगडा खेळ, एक शक्तीचा, युक्तीचा, सहनशक्तीचा खेळ म्हणून या कबड्डीकडे पाहिलं जातं. एक मर्दानी खेळ म्हणून या कबड्डीकडे पाहिलं जातं. अनेक खेळाडू आहेत.
किती जण आहेत?
दोघं धरते.
या खेळाडू आपण पाहतो.
अडचण राहायला पाहिजे कोणता. ना ना, कसा काय गेला बाहेर हो?
अनेक खेळाडू
येडा ना आवडा त्याला वाला का?
खेळाडू देखील आपण या कबड्डीमध्ये खेळत असताना
टाइम झाला की आता सांगी.
कवर आहे बघ लायली ती मग काही.
त्यावेळेला मात्र मोठमोठे खेळाडू या कबड्डीमध्ये खेळायचे.
रामू. ए, रामू.
इथे आपले रमेश पाटील आहेत, जे RCF मधून खेळायचे. इथे पुढे पोलीस आहेत, यांना देखील आपण या RCFच्या माध्यमातून खेळताना पाहिलंय. म्हणजे त्यांच्या शरीरयष्टीकडे पाहिल्यानंतर एक वेगळी एनर्जी आपल्या आणि आशा मिळते आपल्या हितचिंतकांना देखील. काहीतरी वेगळं घडणार, काहीतरी वेगळं करणार ही भूमिका मात्र असते. आणि कबड्डीसाठी एक अशी सुदृढ शरीरयष्टी देखील आहे.
तीन चार अजून.
व्यायामाची शरीरयष्टी एक सुंदर खेळ आपण बरोबर संघाच्या बाजूला पाहतो.
आवडी
एक गुण आपल्या संघासाठी घेतोय.
आव्या.
जवळपास काही मिनिटे मात्र शिल्लक आहेत.
ए, आव्या.
क्रमांक 2 साठी
यातच ते गेम, यातच ते नंतर लोन पाडून घे.
मात्र साथ कोणाला देणार? हे देखील तितकंच महत्वाचं आहे. पुन्हा एकदा
माझा तो लोंड पाडा.
आव्या, रायडर गेम यातच ते, नंतर लोन पाडून घे.
ना पकड तरी करा. पकड गेल त्यांना अजून गाड्या तुटेल ना.
धर ना.
ते म्हणजे जय हनुमान मोरोडे संघाच्या बाजूला पाहायचं.
रामू, यातच गेम राहून दे.
अरे, लेकची ध्यान का बाई, लोन पाडून घे लवकर.
नाना वाटलं
आला बघ.
फुल मारी ना मारून दे.
अरे जा हो बाडा. तीनशे तीनशे लीड त्याला लगेच दोन पाहिलं का मारतात ते.
शेवटचा काही अवधी बाकी आहे. मैदान क्रमांक 1 वर 8-11 गुणसंख्या आहे, 3 गुणांची आघाडी आहे. पण ही 3 गुणांची आघाडी एका रेड मध्ये मोडली जाऊ शकते.
अरे हे टाइमपास करतील. हे घुसायचं माहिती का?
टाइम आउट घेतला जातोय मैदान क्रमांक.
आता नाही घुसायचा.
काबीज करून जास्त लीड बनवण्याचा प्रयत्न करेल का, तर प्रयत्न कशा पद्धतीचे असू शकतील. प्रतिस्पर्धी संघ ऑल आउटचा खतरा त्यांच्या डोक्यावर आहे. दोन खेळाडू शिल्लक आहेत. सुपर टॅकल ऑन आहे. निदान रेषा पार केलेली आहे. शेवटच्या काही मिनिटं बाकी आहेत आणि तरी सुद्धा वेळ घालवला जातोय. वेळेला फार महत्व आहे. कदाचित या रेडवर पूर्णतः सामन्याचं चित्र बदलू शकतं. निदान रेषा पार केले तर जास्त काही एफर्ट लावण्याचा प्रयत्न नाहीये.
अरे नाही.
हा
थेट रेडवर खेळण्याचा प्रयत्न पाहिजे.
लोंढ ना पाडीत ना काय करे, काय तर करा हो.
क्रमांक 3 वर आपल्याला पाहायला मिळत आहे.
हा
स्ट्रॅटेजी असतात ना की
ते
त्याच हो
ज्या वेळेला संघ
आहे सांगितलं का काय?
ते कुठं
अडचणीत असतो त्यावेळेला मॅचला सोडावून करणं आणि त्याच वेळेला आपले जे प्लॅनिंग आहे ते अप्लाय करणं, तसंच काहीतरी पाहायला मिळते.
ना पण त्याला सांगितलंय ना.
आता यो जायचंच नाही.
पुन्हा एकदा ज्या खेळाडूंनी या संपूर्ण स्पर्धेमध्ये आपल्या रेडिंगच्या, आपल्या कॅप्टन्सीच्या आणि त्याच वेळेला आपल्या डिफेंडिंगच्या जोरावर यावेळेला
बादशाह बादशाह.
केली, 2 गुण मिळाले. सुपर टॅकल ऑन होता आणि अशाच पद्धतीचा प्रयत्न आवश्यक होता.
पाचशे झाले, 500.
दोन छोटे खेळाडू, कमी हाईट होती, छोटी हाईट बडी fight, small height small pocket of dynamite.
2 मिनिटं आहेत.
दोघांच्या साथीने एक एक गुण
सुपर टाका झाली, पाचशे झाले.
दर्शवले, गुण वाढलेले आहेत निश्चितपणाने.
आता या येईल, या फुल घुसेल.
ना घुसून दे दर्जा.
हे धर.
पुन्हा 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 तोच जल्लोष आणि तोच दरारा आलाय.
बादशाह.
हा वारा मैदानाच्या बाहेर गेलाय. पुन्हा एकदा 2 गुण. आणि अशाच पद्धतीची कबड्डी खेळली जाते ना. पसीने से नहाने वाले अक्सर इतिहास बनाते हैं असं म्हटलं जातं आणि त्याच वेळेला तशाच पद्धतीचे प्रयत्न सुद्धा पाहतात. आणि मैदानामध्ये 8-15 अशी गुणसंख्या आहे. संघ अगदी ऑलआउटच्या खतऱ्यावर होता, पण प्रतिस्पर्धी संघाला दाखवून दिलाय खतरा आणि खतरनाक खेळाचं प्रदर्शन, हर्षण प्रदर्शन ॲब्सोल्युटली अमेझिंग पाहायला मिळालं. इकडे सुद्धा आपण मैदान क्रमांक 2 वर पाहतोय चालू सामना गौळावाडी पेण वर्सेस जय हनुमान मोरंडे. सामना मात्र या ठिकाणी संपलेला आहे. विजयश्री निश्चितपणे जवळपास आनंदोत्सव साजरा केला जातोय तो गौळावाडी पेण या संघाच्या बाजूनं आणि नक्कीच सामना मात्र इथे संपतोय. तर मैदान क्रमांक 1 वर चालू सामना जय गावदेवी कातळा वर्सेस जय हनुमान वाघोडे या दोन संघांमध्ये मात्र त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. दुसरा संघ असेल त्यामध्ये बाहेर जायचं नाहीये. अंतिम टप्प्यामध्ये, अंतिम सामन्यामध्ये लगेच आपल्या त्या ठिकाणी घ्यायचं आहे. याची देखील आपण नोंद घ्या. लवकरात लवकर ही स्पर्धा संपेल आणि त्यासाठी आपल्या सर्वांची सहकार्याची आवश्यकता आहे. चालू सामना आपण पाहिला मैदान क्रमांक 2 वर गौळावाडी पेण वर्सेस जय हनुमान मोरंडे. बरोबर या ठिकाणी पाठवा. नक्कीच सेमीफायनलचा हा पहिला सामना होता. सेमीफायनलचा दुसरा सामना मैदान क्रमांक 1 वर खेळला जातोय. जय गावदेवी कातळा वर्सेस जय हनुमान वाघोडे. गुणपत्रिका देखील या ठिकाणी आपल्याला पाठवायची आहे. RCF कंपनीच्या माध्यमातून या ठिकाणी एक वेगळा उपक्रम दरवर्षी या ठिकाणी घेतला जातो. आणि.